एक तोडून दाखवते बघा, अजिबात तेलकट झाला नाही आहे हे बघा, आणि एकदम सॉफ्ट आहे, जाळीदार. नक्की करून बघा. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आज उपवासाची एक रेसिपी बनवते आहे. त्यासाठी साबुदाणे घेतलेत आणि हे वरई तांदूळ घेतलेत. एक वाटी वरई तांदूळ, अर्धी वाटी साबुदाणे. यापासूनची आज एक रेसिपी बनवते आहे, उपवासाची रेसिपी आहे. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा प्लीज प्लीज प्लीज. इथे मी गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये हे साबुदाणे थोडेसे भाजून घेते. जास्त नाही भाजायचे, लाल नाही करायचे, फक्त त्याचं मॉइश्चर कमी करण्यासाठी फक्त भाजायचे आहेत. साबुदाणे भाजून झाले आहेत. मन म्हणजे मीडियम गॅसवर मी पाच ते सात मिनिटापर्यंत भाजून घेतले. आता गॅस बंद करते आणि आता हे थंड करायला ठेवते. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे छोटंवालं, त्यामध्ये वरई घालून घेते. साबुदाणे थंड झालेत, आता ते पण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. तर हे मिक्सरमध्ये बारीक करून घेते. इथे एक ताट घेतलंय, ते चाळण घेतली, त्याच्यावर वरई आणि साबुदाणे बारीक करून घेतलेत बघा. हे बघा पीठ झालंय. आता हे चाळून घेते. वरईला भगर पण म्हणतात, बऱ्याच जणांना माहीत पण असेल, कोणाला माहीत नसेल तर सांगते. हे आता सगळं मी दळून हे चाळून घेते. चाळून घेतलं आहे बघा, आणि हे उरलेलं आहे ते पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घेते. सर्व पीठ मी चाळून घेतलं आहे. आता पुढची कृती करते. गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली, त्यामध्ये आता दोन चमचे तेल घालून घेतलं. तेल गरम झालंय, आता हे जिरे घालून घेते.
हे बघा, एक मिरची आणि बारीक केलेला कढीपत्ता आहे तो पण घालून घेते. ह्याच वाटीने मी साबुदाणे आणि वरई घेतली, त्याच वाटीने दीड वाटी घेतली ना, दीड वाटी पीठ झालं. मग त्याच दीड वाटीच मी पाणी घालते, मीठ घालून घेते चवीनुसार. पाण्याला उकळी आली आहे, आता हे पीठ घालून घेते. आता हा गोळा झाला आहे. आता हे दहा पंधरा मिनटासाठी मी झाकून ठेवते, गॅस बंद करते. एक मीडियम साईजचा बटाटा घेतला आहे. बटाटा उकडून किसून घेतला आहे मी किसणीवर, किसणीवर किसूनच घ्यायचा. तो यामध्ये मिक्स करून आता मळून घेते. बघा, आता यामध्ये मिक्स करते आणि मळून घेते सर्व पीठ. एका ताटामध्ये काढून घेतलं आहे पीठ. मी उपासाचे मेदूवडे बनवते, रेसिपी पूर्ण बघा हा प्लीज. छान होतात हे मेदूवडे. इथे मी ओल्या खोबऱ्याची चटणी वाटते आहे, म्हणजे उपवासाची चटणी आहे त्यामुळे ल लसूण घातली नाही आहे. शेंगदाणे घेतलेत, मीठ, तीन हिरव्या मिरच्या, ओलं खोबरं आणि हे कोथिंबीरचे हे देठ घेतले आहेत हे. आता ह्याची चटणी वाटून घेते, त्यामध्ये दही पण मिक्स करणार आहे. पाहिजे तसे पाहिजे त्या आकाराचे असे गोळे करून घ्यायचे आणि मेदूवडे बनवायचे. हे बघा, मी एवढा गोळा घेतला आहे आणि त्यामध्ये असा होल काढायचा. हा बघा, अशा पद्धतीने मी सर्व करून घेते आणि फ्राय करते. सर्व हे थोडे करून घेतले आहेत आणि हे बाकीचं पीठ आहे. इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे एका कढी कढईमध्ये. चटणीमध्ये दही पण घालून घेते. तेल चांगलं गरम झालं आहे, आता हे घालून घेते.
सगळे पलटवून घेते. पलटवून घेतले आता सर्व. चटणी वाटून घेतली आहे बघा. उपवासाची रेसिपी कशी झाली नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. साबुदाणा आणि वरईचे तांदूळ याचे मेदूवडे, दही आणि ही उपवासाची चटणी नक्की कमेंट करून सांगा कशी झाली. आणि सध्या नवरात्र चालू आहे, तुम्ही पण करून बघा.